पहलगाममधील हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानातील संबंध ताणले गेले. दोघांमध्ये युद्ध होतं की काय अशी परिस्थिती झाली आहे. पण जर समजा युद्ध झालं तर सर्वाधिक बलाढ्य असणारा america देश आणि नरेंद्र मोदींचे जवळचे मित्र असलेले डोनाल्ड ट्रम्प कुठल्या देशाला पाठिंबा देतील असा प्रश्न अनेकांना पडलाय. हल्ल्याबद्दल बोलताना अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलं होतं की काश्मीरमधून खूप दुःखद बातमी समोर आली आहे. दहशतवाद्यांविरुद्धच्या या लढाईत अमेरिकेची भारताला साथ आहे. पंतप्रधान मोदी आणि भारतातील जनतेला आमचा पूर्ण पाठिंबा आहे, सहानुभूती आहे. तर दुसरीकडे अमेरिकेचे उपाध्यक्ष जे डी वेन्स यांनीही हळहळ व्यक्त केली होती. आमच्या संवेदना आणि प्रार्थना त्यांच्या सोबत आहेत असं त्यांनी म्हटलं होतं. हल्ला झाला त्यावेळी वेन्स हे भारताच्याच दौऱ्यावर होते. अमेरिकेच्या दोन्ही नेत्यांनी भारताच्या बाजूने सकारात्मक विधानं केली होती. पण आतापर्यंत अमेरिकेने पाकिस्तानची बाजू घेतली होती. एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाकिस्तान युद्धातही अमेरिकेनं पाकिस्तानचीच बाजू घेतली. सध्या america भारतासाठी सकारात्मक भूमिका घेत आहे, पण भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धासारखी परिस्थिती निर्माण झाली असं असलं तरी त्याचा अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांना काही फरक पडणार नाही. त्यामुळे america या प्रकरणात कोणतीही सक्रिय भूमिका बजावणार नाही. भविष्यात या तणावाचा काय परिणाम होईल याचा विचार करेल आणि थेट सहभागी न होता त्यांचा मित्र राष्ट्र सौदी अरेबियाच्या माध्यमातून या प्रकरणात अप्रत्यक्षपणे भूमिका निभावू शकते असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण america आता जरी पाठिंबा देत असेल तरी युद्धावेळी भूमिका घेतल्यानंतरच खरी बाजू कळून येईल. त्यामुळे येणाऱ्या काळात भारत पाकिस्तान युद्ध होते का आणि जर झालं तर america काय भूमिका घेईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.